सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik रोड शिवजयंतीच्या निमित्तानं सर्वपक्षीय शिवजन्मोत्सव समितीच्या माध्यमातून Nashik रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा सभोवती सजावट व सुशोभीकरण रंगमंच उभारण्याचा कार्यक्रमाचा शुभारंभ करण्यात आला आहे. या निमित्तानं संपूर्ण Nashik रोड परिसर भगवामय करण्यात आलाय. ठिकठिकाणी कमानी व प्रवेशद्वार देखील उभारण्यात येणार आहे. या निमित्तानं Nashik रोडकरांना सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी देखील मिळणार आहे. Nashik रोड येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी सुनील समजीकर यांच्या मार्गदर्शनाखाली लाल किल्ल्याचा देखावा व रंगमंच उभारण्यात येणार आहे. या कामाचा शुभारंभ विधिवत पूजा करून करण्यात आला आहे. आकर्षक व लक्षवेधी ठरणारे रंगमंच असणारे. यावेळी शिवजन्मोत्सव सोहळा संयोजक समितीचे अध्यक्ष शिवाजी हंडोरे, ज्योती हंडोरे, कार्याध्यक्ष बाळासाहेब म्हस्के, सीमा म्हस्के, उपाध्यक्ष सुनील पाटोळे, आरती पाटोळे, सरचिटणीस संदीप वाळके, अर्चना वाळके, उपाध्यक्ष मंगेश पवार, खजिनदार नितीन पाटील, चिटणीस जयेश अरिंगळे यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली आहे.
जय जिजाऊ, जय शिवराव. ऐतिहासिक सर्वपक्षीय शिवजन्मोत्सव सोहळा Nashik रोड जेल रोड यांच्या वतीने आज जो 2024चा देखावा आहे त्याचं भूमिपूजन झालं आणि त्यात सर्व पक्षाचे मान्यवर, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, धार्मिक आदी क्षेत्रातील मान्यवर उपस्थित झाले. सर्वप्रथम मी समितीच्या वतीने त्यांचं हार्दिक स्वागत करतो आणि एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिले त्याबद्दल त्यांचे आभारही मानतो. 2024ची संकल्पना ही महिला थीम असल्या कारणाने गेल्या अनेक वर्षामधनं जे छत्रपती शिवाजी महाराजांना अभिप्रेत असलेली जयंती ही होतीच आहे, परंतु 2018 पासनं जे Nashik रोड, Nashik जिल्हा आणि Maharashtra भर ज्या समितीचं ऐतिहासिक नाव झालं तर त्याचं कारणही तसं आहे की 2018 पासनं सर्व पक्षाचे मान्यवर पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन ह्या सोहळ्याची सुरुवात केली आणि त्यातले दोन मुख्य कारण असे आहेत की सर्व पक्ष एकत्र येणं आणि दुसरी गोष्टी कुणाकडेही बळजबरीनं जो काही निधी लागतो तो बळजबरीने न मागणं. स्वखुशीने राजांच्या जयंतीत राजांच्या कार्यास लोक स्वखुशीने निधी ही जमा करत असतात, परंतु आपण त्यांना सभासद नाव दिलेलं आहे आणि त्या त्या प्रमाणात ते सभासद म्हणून फी जमा करत असतात. आणि म्हणून नेत्यांबरोबर, सामाजिक कार्यकर्त्यांबरोबर जे या समितीला जे सभासद म्हणून मदत करता ह्यामध्ये तो घटक अत्यंत महत्वाचा आहे आणि अत्यंत वातावरणात आनंदात, पारदर्शकतेत, उत्साहात हा शिवजन्मोत्सव सोहळा न राहता गेल्या 7 वर्षापासून हा लोकोत्सव झालेला आहे. याचा हा आम्हा सर्व समन्वयकांना, Nashik मधील सर्व शिवभक्तांना याचा अभिमान वाटतोय. दुसरी अजून महत्वाची गोष्ट की महिला थीम असल्या कारणाने पक्षामध्ये जसं आरक्षण असतं त्या वर्षी आपण ह्या वर्षीही महिला संख्या जास्त वाढावी याकरता महिलांना आपण जे इतर सभासदांकडनं 12,000 रुपये घेतो, परंतु महिलांकडनं आपण या वर्षीपासून 6,000 रुपये हे सभासद फी म्हणून घेत आहोत आणि त्यातही महिलांचा मोठा संख्या वाढलेली आहे. याचा देखील आम्हा समितीनं त्याचा अभिमान आहे. निश्चितच आई आणि बहीण, बायको, मुलगी, आजी, आत्या, मावशी यांचा हा आशीर्वाद असतो, म्हणूनच या गोष्टी होत असता आणि तोच हा शिवजन्मोत्सव सोहळा समितीला आया बहिणींचा मोठ्या प्रमाणात आशीर्वाद मिळत आहे, म्हणून हा शिवजन्मोत्सव लोकमहोत्सव झालेला आहे.
यावेळी व्यापारी बँकेचे अध्यक्ष दत्ता गायकवाड, निवृत्ती अरिंगळे, माजी आमदार योगेश घोलप, शोभा बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त बारी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रामदास शेळके, जितेंद्र सपकाळे, राजू लवटे, जगदीश गोडसे यांसह सर्व पक्षीय पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी संदीप नवसे, Nashik रोड.